असं मस्त हे कॉर्नफ्लोअर मिक्स करून घ्यायचं. असे हे ड्राय नूडल्स. हे आपलं मस्त घरच्या घरी सूप आणि ड्राय नूडल्स तयार. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. दिवाळी झाली, गोड गोड खाऊन कंटाळा आला ना? आपण बघा हॉटेलमध्ये जातो तेव्हा असे सूप वगैरे आपल्याला स्टार्टरमध्ये मिळतं. तसे सूपचे असे पॅकेट आमच्याकडे ना आणलेले असतात. माझ्या लेकाला माहिती आहे मला हे असं सूप आवडतं खूप, पण त्यासाठी ते ड्राय नूडल असतात ते संपलेत घरातले. तर मला म्हणाला तू कर ना मग घरात, कसं करायचं ते त्याने सांगितलं मला, दाखवते तुम्हाला. चला, ते ड्राय नूडल टाकल्यावरच सूप खायला आवडतं, मला पण आवडतं. तर मी करणार आहे ते ड्राय नूडल्स आधी, नंतर मग सूप करीन. चला तर त्याने सांगितल्याप्रमाणे दाखवते तुम्हाला कसे ड्राय नूडल्स करायचे ते. हे आपण जे नूडल्स आणतो ना करायला, हे आहेत, हे आपण थोडेसे शिजवून घेऊ. पाणी घालते मी आधी कढईमध्ये, उकळू देते पाणी चांगलं. पाणी उकळलं बघा, ताई नूडल्स टाकते त्यात. 2-3 मिनटं शिजू देते जरा. हो, 5 मिनटं शिजू दिले. आता ह्यातलं मी पाणी निथळून घेते. पूर्ण पाणी निथळू देते याचं. गार होऊ द्यायची, चांगली वाफ गेली पाहिजे याची. गार होत आहेत नूडल्स तोपर्यंत मी तेल ठेवले कढईत. हे ना असं कैचीनं जरा जरा कापायचं थोडं थोडं असं असं.
आता ह्याच्यामध्ये एक मोठा चमचा मी कॉर्नफ्लोअर घालते. तेल ठेवले तापायला, थोडे थोडे करून टाकायचं. चांगली छान कुरकुरीत तळू द्यायची ती. असे मस्त लाल होईपर्यंत तळून घ्यायचं. असे मस्त तळू द्यायचे. तळून घेतले सगळे. आता आपण सूप करूया. नूडल्स झाले सगळे तळून करून छान. छोटीशी कढई ठेवली, थोडंच करायचे, पाणी घालते. उकळू द्यायचं पाणी. हे दोन्ही सेम पॅकेट आहेत, हे घालणार आहे मी. सगळ्या गुठळ्या मोडायच्या, गॅस बंद करायचा. यातल्या सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्या चांगल्या. झालं सूप तयार आपलं. झालं सूप झालं, ड्राय नूडल्स पण झाले. आपण हे 15 दिवससुद्धा स्टोअर करू शकतो हवाबंद डब्यामध्ये. मऊ पडू नयेत म्हणून हवाबंद डब्यात ठेवायचे. हे मस्त झालं आपलं असं हॉटेलसारखं स्टार्टर सूप. कसं वाटलं कमेंट करून सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.